हे सरकारचे धोरण दिवसेंदिवस कर्मचाऱ्यांच्या विरोधात होत चालले आहे. दोन चार पोस्ट ऑफिस मिळून एक सेंट्रलाइज डिलिव्हरी नावाने एक नवीन संकल्पना पोस्ट ऑफिसमध्ये रुजू करण्यात येते. त्यात ग्राहकांची पण फसवणूक होत आहे. त्यांना लांबचा पल्ला <clears throat> त्यांचे स्वतःचे पत्र घेण्यासाठी दूर पोस्ट ऑफिसला यावं लागत आहे आणि पोस्टमनचाही <clears throat> जास्त वेळ त्यांना डिलिव्हरीला जायला लागतोय आणि त्यामुळे टपाल खात्याची जी जी सेवा आहे फ्रंट ती कुठेतरी <clears throat> दिरंगाईनी मिळत आहेत. आणि यांनी टपाल खात्यामध्ये जे हे वेगवेगळे भाग पाडून टपाल खात्याचं खाजगीकरणाकडे वाटचाल चालू आहे. जसं की आज त्यांनी डिलिव्हरी वेगळी केली, भविष्यात ते इन्शुरन्स वगैरे ह्या गोष्टी पण वेगळ्या करून खाजगीकरणाचा शिरकाव पोस्ट ऑफिसमध्ये होतोय. त्यामुळे आम्ही आज <clears throat> इथे धरणा आंदोलन करतोय. उद्या 25 तारखेला आम्ही सर्कलला धरणे आंदोलन करू आणि सरकारने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही 22 तारखेपासून बेमुदत संपाची हाक दिलेली आहे.
मी Comrade Devendra Pardeshi, All India Postal Employees Union Maharashtra सर्कलचं मी सर्कल उपाध्यक्ष. या ठिकाणी आज आम्ही धरणा आंदोलन करत आहोत. आमच्या संघटनेचे general secretary comrade RP Sarang यांनी गेल्या 10 जुलैला सेक्रेटरी पोस्ट, DG post यांना नोटीस दिलेली आहे. त्या नोटीसनुसार आज सर्व देशभर टपाल कामगार आणि धरणा आंदोलन करत आहे. याचं मुख्य कारण या ठिकाणी काही अमेरिकन कंपन्यांची मदत घेऊन सरकारने आपल्या पोस्ट टपाल खात्याचं खाजगीकरण करण्याचा डाव आखलेला आहे आणि त्याचंच एक पाऊल म्हणजे हे IDC. या IDCची सुरुवात झालेली आहे. आपल्या हेड ऑफिसला IDC सुरू झालेलं आहे. CDCच्या नावाखाली सेंट्रल डिलिव्हरी सिस्टीम म्हणून नाव दिलेलं आहे यांनी सेंटर. आणि ह्याचं खरं हे याच्यामध्ये आता चालू करताना त्यांनी हेड ऑफिसच्या दोन बीटा बंद केलेल्या आहेत. हळूहळू बीटा कमी करतील, कारण त्यांनी असं गाजर दाखवलेले कर्मचाऱ्यांना की आम्ही तुम्हाला बाईक देऊ, बाईकवर तुम्ही जायचं, तुमच्या कुरिअर प्रमाणे तुम्हाला वाटप करायचं मोबाईलमध्ये आणि त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही 3 रुपये 25 पैसे मोबदला देऊ. माझं म्हणणं आहे, एवढा खर्च करण्यापेक्षा तुम्ही कामगारांची भरती वाढवा, कामगार वाढवा, कामगारांची संख्या वाढवा आणि चांगली सेवा जनतेला देण्यासाठी. आमचं तर असं म्हणणं आहे, आम्ही आहे त्या संख्याबळावरच जनतेला चांगली, अजून याच्यापेक्षा चांगली सेवा देण्यास आम्ही तयार आहोत. परंतु शासनाला नुसती धूळफेक करायची आहे. ह्या IDCच्या मध्ये सर्वात जास्त त्रास माझ्या टपाल खात्याच्या ग्राहकांना होणार आहे. त्या ग्राहकांना आता भावसिंगपुऱ्याची बीट इथं आणलेली आहे. भावसिंगपुऱ्याच्या माणसाला जर आमच्या पोस्टमननी जाऊन आज घरी त्यांची भेट झाली नाही, त्यांना सूचना दिली, तर त्या भावसिंगपुऱ्याच्या आमच्या ग्राहकाला इथं हेड ऑफिस जुना बाजार येथे त्याला येऊन त्याचं पत्र घ्यावं लागेल. म्हणजे ग्राहक आपोआप नाराज होईल आणि नाराज होऊन पोस्टाकडे येणार नाही, म्हणजे ग्राहकांची संख्या कमी होईल. इकडे कर्मचाऱ्यांची संख्या कमी करायची, हळूहळू हे आउटसोर्सिंगला द्यायचा सरकारचा विचार आहे. आणि ह्या सरकारचं धोरण टोटली कामगारांच्या विरोधी आहे. आणि हे आमची संघटना फक्त जागरूकपणे हे सगळं जाणून संघटना वेळोवेळी आंदोलन करत असते. आज त्याचाच भाग म्हणून हे IDC बंद करण्याच्या साठी आम्ही आग दिलेली आहे. उद्या आम्ही circle office, chief PMG office Mumbai येथे धरणा आंदोलन करणार आहोत आणि त्याच्यानंतर 12 तारखेला जंतर मंतर येथे आमचा धरणा आंदोलनाचा कार्यक्रम आहे. जर सरकारने या तिन्ही आंदोलनाच्या दरम्यान जर आमची मागणी मान्य केली नाही तर 22 ऑगस्ट पासून आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत. देवेंद्र परदेशी, महाराष्ट्र सर्कलचा सर्कल उपाध्यक्ष.